यशवंतराव चव्हाण बालनाट्य स्पर्धा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवरी, तालुका माण आपल्यासमोर सादर करीत आहे बालनाट्य. विषय बेटी बचाओ बेटी पढाओ, बेटी बचाओ बेटी पढाओ. या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला. ताई माई अक्का या की नाटक बघायला, ताई माई अक्का या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो, या की सपोर्ट करायला, या की नाटक बघायला हो, या की सपोर्ट करायला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला.
अगं ए स्नेहा, अगं ए स्नेहा, चल ना शाळेत.
अगं थांब, आले 2 मिनिटं.
चल ना लवकर, उशीर होतोय, तिकडे कविता गायन चालले.
हे जन्म लेते जग में एक ही एक ही पौधा उन्हें पालता, हे जन्म लेते जग में एक ही. नॉनसेन्स. अरे तुला कळत नाही का, तुझ्या घरी आई बहिणी नाहीत का? सॉरी. अरे सॉरी सॉरी काय करतोय? नीट माफी माग. सॉरी.
सॉरी काय बोलतोय, तुझ्या पाया पडून माफी माग.
सॉरी.
अगं ए स्नेहा, चल ना शाळेत.
अगं माझी आई मला शाळेत येऊन देत नाही.
का ग?
माझ्या आईनं माझं लग्न ठरवायला आज मला पाहुणी बघायला येणार आहे.
अगं तुला तर 18 वर्ष पूर्ण नाहीत ना?
थांब, आईला विचारून बघ. आई, मला शाळेत जाऊ दे ना.
अजिबात तू शाळेत जायचं नाही, घरी गपचूप बसायचं, नाही तर कानपाड फोडीन. घरात आवर जा.
अगं पण प्लीज मला जाऊ दे ना शाळेत.
एकदा नाही म्हणलं तुला कळत नाही का?
अगं जाऊ दे ना.
आज आमच्या शाळेत पोवाडा स्पर्धेची प्रॅक्टिस घेत आहेत, मी पण त्यात आहे.
कुठं आवाज येतोय पोवाडा स्पर्धेची?
ओम नमो जय श्री जगदंबे. हे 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 ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे. करण प्रारंभे, करण प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शंभूराजाचं गात गुणगान र जी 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 जी,
शंभूराजाचं गात गुणगान र जी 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 जी.
अगं आई, तुला आत्ता तरी आवाज आला का?
आला, पण मी तुला सांगितलंय ना, जायचं नाही म्हणल्यावर नाही.
अगं आई, प्लीज एकदा ऐकून घे ना, जाऊ दे ना मला.
नाही म्हणल्यावर नाही. आता ऐकतीस देऊ एक, गपचूप घरात जा.
अगं साक्षी, माझी आई मला नाही शाळेत येऊन देत.
बरं ठीक आहे.
मला शाळा शिकायची, तुला तर माहिती आहे ना मी अभ्यासासाठी किती मेहनत घेते, तू काय तर कर ना.
बरं ठीक आहे, मी काहीतरी करते. ओ सरपंचीन बाई, ओ सरपंचीन बाई.
बाई बाई, कोण आलं भाकरी करायच्या टायमिंगला? काय ग पोरींनो?
अहो, ती पलीकडच्या गल्लीतली स्नेहा माहितीये का? तिचं 18 वर्षाच्या आतच लगीन होतंय.
काय तुला सांगू, माझं तर चौथीत असतानाच लग्न झालंय. जात बघ तिथं ठेवले. अरे माझा भावला कुठं आहे? धरत.
अहो, पण तिला अभ्यासाची लय आवड आहे.
अगं मी परत नाही येते, मग तू जा.
बरं ठीक आहे.
तू कुणाच्या घरी जाणार आहे?
अहो, त्या एका पोरीला 18 वर्ष पूर्ण नाहीत म्हणून तिच्या घरी जाणार आहे, तिच्या आई वडिलांना सांगायला.
त्याचे आई बाप बघतील, तुला काय करायचे?
बरं ठीक आहे.
येऊ का घरात? या की, बसा.
मी असं ऐकलंय की तुमच्या पोरीला 18 वर्ष नाहीत आणि तुम्ही लग्न करताय तिचं. हो, असं करू नका, ती मेहनती पोरगी आहे, तिला शिकायचं आहे ना.
अगं पण स्थळ चांगलं आहे, गाडी, बंगला, परत ना शेती, नाणं.
अगं आई, सरपंचीन बाईंना कळतंय पण तुला का कळत नाही?
तू गप्प बस ग, तू घरात जा.
बरं ठीक आहे, मग चालेल. मग हाय चांगलं घरदार सगळं, तर मग ठरवा लग्न.
हो हो. तू इथं आली बाई ग?
हो, इथं आली या.
चल घरी ग, गुणांना आपल्याला शेतात जायचंय.
बरोबर.
नको नको ग आई, करू लग्नाची ही घाई. आई, करू लग्नाची ही घाई.
ग आई, करू लग्नाची घाई.
दादा मोठा आहे, मी लहान आहे आई.
दादा मोठा आहे, मी लहान आहे आई.
खेळायचं बागडायचं हेच वय आहे ना आई.
खेळायचं बागडायचं हेच वय आहे ना आई.
दादा मोठा आहे, मी लहान आहे आई.
दादा मोठा आहे, मी लहान आहे आई.
मी लहान आहे आई.
मी लहान आहे आई.
1098 1098. Ring ring.
Hello.
Hello, मी पुसेगाव येथून बोलते.
हा, बोला की.
अहो, इथं एक स्नेहा आहे का नाही, तिचं 18 वर्षाच्या आतच लगीन होतंय.
बर बर, चालतंय, आलोच.
माझं नाव कोणाला सांगू नका.
नाही सांगत.
ए स्नेहा, पाहुण्यांना चहा दे.
ठीक ठीक.
अगं पोलीस.
हा, आम्हाला इथे कळले आहे की 18 वर्षाच्या आत लगीन एका मुलीचे लगीन होत आहे.
तुम्हाला कोणी सांगितलं?
आम्हाला कळलेलं आहे.
बरं बरं.
बाबा लगीन टिचांग टिचांग, बाबा लगीन, बाबा लगीन टिचांग टिचांग. बाबा, माझे लगीन करायचं ना? बाबा, माझे लगीन करायचं ना? बाबा, बाबा लगीन, बाबा, मम्मी, माझे लगीन करायचं ना?
पोरगं तर मुळा उठलंय का बस की. असू द्या बाई, घेतो आम्ही समजून. बापाचाच लाड आहे.
म्हणजे तुम्हीच लगीन लावायचं ठरवलंय का? थांबा, तुम्हाला बेड्यात घालतो.
हो, बरोबर आहे ह्यांचं. पोरीचं 18 वर्ष नाही ती तरीही लग्न ठरवते, ते बरोबरच आहे ह्यांचं. तू पण खरंच बोलत आहे.
सॉरी सॉरी, मी यापुढे मुलीचं 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्न करणार नाही.
तुम्हाला आधीच कळायला पाहिजे होतं की ती शाळा शिकते, तिला मोठं व्हायचं आहे तिच्या आयुष्यात. ठीक आहे, असू द्या, मी एवढ्या वेळेस माफ करतो.
माफ करा मला.
ठीक आहे.
बाबा लगी टिचांग डिचांग, बाबा लगी टिचांग डिचांग, बाबा लगी टिचांग डिचांग, बाबा माझं लग्न, बाबा टिचांग डिचांग.
प्रत्येक मुलीला आपल्या जीवनात आपले काहीतरी स्वप्न असते. मुलीचं 18 वर्षाच्या आत लग्न करू नये. मुलीलाही मोठं होऊन तिचं कर्तव्य घडवायचं असतं. मुलीचीही काही काही स्वप्न असतात.
छन छन करती नन्ही परी जब दौड़ी दौड़ी आती, खिल जाता है परिवार जब बेटियां मुस्काती है। छन छन करती नन्ही परी जब दौड़ी दौड़ी आती है, खिल जाता है परिवार जब बेटियां मुस्काती है। चंदा से प्यारी गुड़िया लक्ष्मी ये घर आंगन की, जगमग करती नई दुनिया दौलत ये सावन की। ओ बेटियां रानी मेरी, तू ही मेरा सम्मान है। ओ बेटियां रानी मेरी, तू ही मेरा सम्मान है।
बेटी बचाओ, बेटी बचाओ,
जब पाँव पड़े।
धन्यवाद.